अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
तर या सगळ्या महिला तुम्हाला भेटायला आल्यात, काय त्यांची मागणी?
मागणी अशी आहे त्यांची, मागण्या खूप आहेत. अंगणवाडी सेविकांचे पगार वाढले, त्यांचं कामही वाढले. त्यांना असं आहे की आदिवासी विभागात असणाऱ्या आमच्या महिलांना अपडेट करता येत नाही, रेंज नसते आणि त्यांना तर ते काम करणंच आहे, नाहीतर नोकरी सोडावी लागेल. आणि प्रत्येकजण शेतकरी कुटुंबातल्या ह्या महिला आहेत, यांना आपण पगारवाढ केली, पगारवाढीसाठी सभागृहात भांडलो, राज्यापर्यंत गेलो, परंतु त्या पगारवाढीसोबत कामं दिलेली करतायत आणि करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत, घरातली मुलंसुद्धा मदत करतायत. परंतु आत्ता त्यांचं असं आहे की एवढ्या वर्ष दिवाळीच्या निमित्ताने जे 2000 रुपये दिले जातात त्यांना दिवाळीसाठी, ते पैसे देताना आता इतक्या किचकट अटी टाकलेल्या आहेत. त्यांना असं वाटतं की आता चेकबुक आमच्याकडे अचानक मागतायत, 6 दिवसाच्या सुट्ट्या आहेत, दिवाळी तर सुरू झाली, दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे बँक असेल किंवा कोणी अधिकारी त्यांना सपोर्ट करणार नाही, प्रत्येकाला आपापल्या घरात दिवाळी सण करायचा असतो. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की ह्या अटी ज्या आहेत, नुसतं चेकबुकच नाही, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात जोडून आहेत, तर त्याच्यामधून काही मार्ग निघू शकतो का? चेकबुक तर आपल्याला माहिती आहे 4 दिवस त्यांचे तसेच खाणार आहेत, कारण शनिवार, रविवार, सोमवार सगळ्या सुट्ट्या सुट्ट्या, मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत सुट्ट्या आहेत, शुक्रवारशिवाय यांना काहीच करता येणार नाही. आपण जास्तीत जास्त त्या अधिकाऱ्यांना वन टाईम ह्यांना कसं चेकबुक लवकर देता येईल, आज ते अर्ज द्यायला आले असते तर पण ते पण त्यांच्याच्याने झालं नाही आहे, कारण होऊ शकत नव्हतं एवढ्यांचं. त्यामुळे त्यांना मदत हवी आहे आणि आपल्याला ती करायची आहे, कारण सगळ्या आपल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातल्या महिला आहेत आणि त्यांना अगदी गरजवंत महिला म्हणून आपण त्यांना ठेवतो, घेतो आणि त्यांच्याकडनं अपेक्षा शासनाच्या वाढत आहेत, पगार वाढतो पण तेवढ्या गरजा पण वाढत आहेत. नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, नवीन शिक्षण तंत्र आलं आहे आणि त्याच्यात बऱ्यापैकी त्यांचं खाद्यपदार्थांबद्दल म्हणजे जो पोषण आहार आहे त्याच्या बाबतीतसुद्धा त्यांच्या सगळ्या अडचणी आहेत की ते अन्न खाण्यासारखं म्हणजे जे येतात पदार्थ म्हणजे ठेकेदाराची जी चूक आहे तर ते त्याच्यावर पण आपल्याला लक्ष घालावं लागेल. आता काय 3 वर्ष तर जिल्हा परिषद अस्तित्वातच नाही, तिथे कोणी सदस्य नाही भांडणारा, परंतु असा जेव्हा सगळे मिळून प्रश्न मांडतात त्यावेळी त्यांना वाचा फोडली पाहिजे, त्यांची दिवाळी झाली पाहिजे आणि त्यांचे प्रश्नही सुटले पाहिजे. त्यासाठी मी CO Khandagale, नमस्कार. तुम्ही चार्ज घेतला पण याच्या आधी कुठे होता तुम्ही?
मी मॅडम मुंबईला.
अहो, त्यांना 6, 4 महिने झालेले, 6 महिने.
तो आता तुम्हाला येऊन इथे एवढे दिवस झाले, तुम्हाला प्रश्न नाही आले का तुमच्याकडे?
नाही, कुठला ह्याचा मगाचा ना मॅडम?
अंगणवाडीच्या सेविकांचे अनेक प्रश्न आहेत. इथे माझ्याकडे त्या माझ्या बीटमधल्या सगळ्या महिला भेटायला आलेल्या आहेत प्रत्येक गावच्या. त्यांचं म्हणणं असं आहे की मुळात जे 2000 रुपये दिवाळीचं म्हणून तुम्ही देताय त्याच्यासाठी आता आपण चेकबुक तुम्ही म्हणालात वरूनच तशा सूचना आहेत, परंतु तुम्ही बँकेला सांगितलं पाहिजे ना, PDCला आणि ह्यांना, की त्यांना चेकबुक जर करायला लावलं तर ते तातडीने त्यांना मिळालं पाहिजे. तशी व्यवस्था एक टेबल लावून त्यांना पटापट पटापट त्यांचं करून दिलं पाहिजे. तुम्ही जर असं करणार नसाल तर त्यांना मदत कशी होणार आपल्याकडनं? आम्ही आमच्या स्तरावर इथे जिल्हा तालुक्यामध्ये करू त्यांना मदत, पण तुम्ही लोकांनी सुद्धा एक अधिकारी म्हणून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे CEOला, त्या ठिकाणी तुम्ही स्वतः बोललं पाहिजे PDCशी त्या किंवा त्यांचे जिथे खाती आहेत त्या दोन्ही तिन्ही मॅनेजरला सांगितलं तर त्या लोकांना तातडीने ते चेकबुक मिळतील. आता दिवाळी सुट्टी लागली की तुम्ही घरी दिवाळी करणार, त्यांनी काय करायचं? दुसरी गोष्ट की त्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्यापैकी दुसरा प्रश्न आहे की ज्या बाळांना आपण आहार देतो त्या आहाराचे जे पदार्थ तुम्ही पाठवता, हळद असेल, सगळं तेल मीठ काय ते सगळंच्या सगळं बोगस आहे, आणि ते बोगस आहे तर त्याची पाहणी करायला यायचं. तुम्हाला येऊन आता 4-6 महिने झाले म्हणायचे गिरासे गेल्यानंतर.
नाही नाही मॅडम, नाही नाही, 1.5-1.75 2 महिने नाही, काय हरकत नाही मॅडम.
हां
मी व्हिजिटही करतो आणि हे घेतो ना, अहवाल कमिशनर ऑफिसलाही पाठवतो, शासनाला पाठवतो तो अहवाल.
हां, शासनाला पाठवून पहिलं ते पुस्तकं त्यांना तातडीने मिळाली पाहिजे.
येस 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 ताई, येस.
मी PDCच्या अध्यक्षाशी पण बोलणार आहे, तुम्ही तुमचं पत्र पाठवा की आमच्या अंगणवाडी सेविकांना ताबडतोब ती चेकबुक मिळाली पाहिजे, त्यांना फेऱ्या घालायला लावायचं नाही.
येस मॅडम, नक्की पाठवतो. तात्काळ.
वन टाइम सगळी नावं तर ते देतील, ॲप्लिकेशन देतील, वन टाइम तुम्ही त्यांना चेकबुक द्यायचे.
येस मॅडम, येस, लगेच पाठवतो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो आहाराचा विषय आहे त्याच्यासाठी तुम्ही या, मग बाकीचे विषय आपण बोलू. आणि तुम्हाला जी अडचण असेल ती राज्य सरकार आदिती तटकरेला सांगणं किंवा मुख्यमंत्र्यांना सांगणं ते आम्ही करू वरच्या लेवलला,
नक्की नक्की नक्की, चालेल. येस येस येस.
आणि CEOना सुद्धा मी सांगणार आहे, काय तुम्ही मध्ये बोलायचं नाही.
ठीक आहे, ठीक ठीक आहे.
आलं का लक्षात? तर तुमची व्हिजिट दिवाळी असली तरी दिवाळी रोज संध्याकाळी साजरी केली जाऊ शकते, पण एकदा भेट द्या त्यांना, निदान तुमच्याकडनं बोललेलं गोड बोलणं, तुम्ही त्यांना आश्वासित करणं, आश्वासित म्हणत्या, आश्वासन नाही, आश्वासन बोगस लोक देतात.
हो हो हो.
आश्वासित कोण करतं की तुम्हाला या 2 दिवसात चेकबुक मिळतील, ती व्यवस्था त्या बँकांशी बोलून आपल्याला करायची आहे. मी माझ्या जुन्नर तालुक्यापुरतं बोलते.
येस येस, नक्की नक्की ताई, येस.
ओके, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नेता सक्षम आहे ते आपल्या पद्धतीने बघतील. मी जुन्नर तालुक्याची जबाबदारी घेऊन मी तुम्हाला सगळी मदत करेल, पण तुम्ही इथे आलं पाहिजे, व्हिजिट केली पाहिजे. ते सोमवारी शक्य झालं तर बरं होईल, म्हणजे आपण मंगळवारी त्यांना सांगू की जरी सुट्ट्या असल्या तरी एक टेबल त्यांच्यासाठी चालवायचं आहे.
नक्की नक्की ताई, नक्की.
Okay, good day, दीपावलीच्या शुभेच्छा.
yes yes, okay. तुम्हाला दिवाळीच्या म्हणून.
आपण ह्या गोड शुभेच्छा कशी मनापासून तुम्ही देणार असाल तर ह्या सगळ्यांचे प्रश्न सुटले.
नक्की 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 ताई, नक्की नक्की नक्की.
ओके ओके okay okay, ठीक आहे.
Yes okay.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.